पश्चिम शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख मोहन उगले प्रकरणात सत्य समोर आलेच पाहिजे जे दोषी असतील त्यांच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे माध्यमांशी बोलताना आमदार विश्वनाथ भोई यांची प्रशासनाकडे मागणी दोन दिवसापूर्वी शिवसेना पक्षाचे नगरसेवक आणि प्रमुख यांच्यावरती विनयभंग गुन्हा दाखल केलेला मी दोन दिवस या गुन्ह्याची पूर्णपणे चौकशी करतो माझ्या पद्धतीने मोहन उगलेशी मी दोन वेळेला बोललो त्यांनी शब्देवरती हे सांगितलं की त्या महिलेला मी ओळखत नाही मी कधी भेटलो पण नाही आणि मी कधी आयुष्य बोललो पण नाही आणि असं असताना सुद्धा ती जी महिला आहे ती महिला जे काय तिथे मंदिर वगैरे बांधाज वगैरे असं काय बाजेल त्याला ते त्याची कल्पना नाही तरी पण त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा कुठलीही सनिशा कमीत कमी एक नगरसेवक आहे हो पदाधिकारी त्यांना फोन करून सनिशा करणं गरजेचं होतं की तुमच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे असे असे तो कुठे फरार नव्हता कुठे बाहेर नव्हता किंवा कुठला तो पाठीमार नाही त्यामुळे तुम्ही विचारू शकत होता पण तसं न करता ती महिला गेली आणि इमिजिएट त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे विनाय म्हणतात हे कुठेतरी आमच्या पक्षाची बदनामी करण्यासाठी केलेलं षडयंत्र वाटतं त्यामुळे माझी मागणी असे की ह्या प्रकरणाच पाहिजे म्हणून ती जी महिला आहे त्या महिलेची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे ती जी जागा तिने अडवलेली आहे त्या जागेची चौकशी व्हायला पाहिजे या सर्व गोष्टी आम्हाला वेगळाच कुठला तरी संदर्भ येतोच त्यामुळे माझी विनंती आहे मोहन उगे जर दोषी असेल तर त्याला सुद्धा आ, शिक्षा व्हायला पाहिजे तर दोषी नसेल आणि खोटं कोणी करत असेल तर त्या महिलेची कसून चौकशी व्हायला पाहिजे आणि खोटा गुन्हा दाखल केला म्हणून हो तिच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी माझी मागणी आहे आणि त्या संदर्भाचे पत्र मी उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सी पी साहेब आपले डी सी पी साहेब यांना देणार आहे त्यांचा ते अंतर्गत काय वाद असेल तो भाग वेगळा आहे बरोबर आहे पण त्यांनी खरोखर केलंय का नाही केलंय हा प्रश्न आहे ना आम्हाला त्याच्यावरती हे करायचंय की ती जी महिला आहे तिला त्यांनी बघितली नाही तर मग विनय भंग झाला कसा विनय भंग करताना कमीत कमी ती महिला तर समोर पाहिजे किंवा तिच्यावरती फोनवर बोललेला आहे का ते कुठल्या पद्धतीने विनयभंग झालेला आहे त्याची तिची पण चौकशी व्हायला पाहिजे अशी आमची मागणी एकतर्फी आता पोलिस प्रशासनाने एकतर्फी गुन्हा दाखल केलाय ना आता आमची मागणी तर त्यामुळे महिलेला पण ताब्यात घेऊन तिची पण चौकशी करावी आणि सत्य काय ते बाहेर आणाव पोलीस प्रशासना तर चुकीच केलेलं आहे ना पोलीस प्रशासनाने पूर्णपणे चुकीचं ठीक आहे महिला आली तिच्यावरती हे झाले केस घेणं हे तर त्यांचं कर्तव्य आहे पण कमीत कमी एका नगरसेवकावरती मागे एकदा झालं परत आलंय खरोखर आठ आहे हे आहे त्याला सॉफ्ट टार्गेट बनवलं जात आहे तसं नसेल तर मग याची चौकशी व्हायला पाहिजे नाही आमचं आता शेवटी जो शिवसेना पक्षाचा नगरसेवक आहे ना पदाधिकारी आणि निवडणुका आता जवळ आहे आणि असं असताना इथं याच्यावरती जर छोटे आरोप होत असतील तर मला उपमुख्यमंत्री साहेबांच्या लक्षात आणावं लागेल आपल्या नाव घेऊन कोणीतरी त्यांची बदनामी करते करताय थांबलेली पाहिजे ना खोटे गुन्हे दाखल करून जर असं होत असेल तर ते चुकीचं आहे ना, ना। अजिबात नाही शिवसेनेशी त्या महिलेचा काहीही संबंध नाही कुठल्याही प्रकारचा संबंध नाही तुला शिवसेना पक्षामध्ये आम्ही कधी घेतली पण नव्हती आणि कुठलं पद पण दिलं नव्हतं आणि कधी कुठला कुठल्याच बाबतीत शिवसेनेशी संबंधित नाही